काय ए पाण्या, तुझ्या कुत्रा पाहिला बे, तो माझ्यावर कायला भुंकू राहिला बा?
बे तर त्याच्या अंगावर काय जातोस बे?
मी त्याच्या अंगावर गेलो, रस्त्यावर कायला बसला राहते रे तो?
तो का रस्ता का तुझ्या बापाचा हो का?
तर का तुझ्या बापाचा हो?
नाही तुझ्या बापाचा हो.
नाही तुझ्या बापाचा. चालेल, लाते खाली येईल तुझ्या कुत्रा, तू चेपकल ना बे.
हो हा सांगते बेवडा.
कोणाला बेवडा म्हणालास बे?
तुले अबे तुले
कोणाला बेवडा म्हणालास? तर आम्ही बेवडे, आम्ही बेवडे वर्षाला चाळीस हजार कोटीची दारू पेतो, म्हणून सरकारनं तुझ्या सातवा वेतन आयोग सुरू केलं. अबे बेवडा म्हणू नकोस, अर्थसहाय्यक म्हण आम्हाला, अर्थसहाय्य.
बापा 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 या याले अर्थ साहेब म्हणतो हा चप्पल चोर.
चप्पल चोरतो का बे? चप्पल चोरतो का साला? मागच्या वर्षी इथं हरवली होती ते यंदा भेटली नाही. चप्पल टाकून चालता येत नाही म्हणून बांधून आणलं. चप्पल चोरतो का बे?
नाही तर का बे फुकट्या
कोणाला कुठच्या म्हणाला बे?
तुले.
तुझ्या बापाच्या पैशाची भेतो साला भाडकाऊ. दोन वर्ष झाला ड्युटीवर लागलास, कायच्या भरोश्यावर घर बांधलास बे? बाळकाऊ, बायकोला दहा रुपये घेऊन बाजाराला धाडते, पावभर वांगी आणताना हप्ताभर भाजी खाता. झाल्या का फोडी चुरपू चुरपू ठेवताना पुन्हा सातारता का बे? सांगते पाय ना बे, जीवनात कधी सत्कार झाला का तुझा? दारू असोसिएशन संघटनेनं सत्कार केला नाही माझा. पाच पंधरा दिवस दारू फिरी आहे, मला सांगून राहिला तर.
नाही तर का बे पोरीले नाचवतेस ना पोरीच्या भरोश्यावर खातेस.
माझी पोरगी हो, दिमाग लावून पैदा केलो मारल्या आणि माझ्या पोरीला नावा बोट ठेवून राहिलास का बे? स्वतःच्या पोरीकडे पाहिना बे. तर तुझी पोरगी तो धन्याचा पोरगा वावरामध्ये तुरी बुरायला गेलते तर माहित नाही का मला?
अबे तर माझी पोरगी गेली असेल ना तुले का होते?
तर तुझीच पोरगी हो, माझी हो का? तर तो तुझ्या पोरगा त्या बोरिंगवर पडलाच राहते, तर जनीच्या पोरीचे घगरे हलवून देते तर माहित नाही मला.
का झाला समाजसेवा करते बिचारा.
हा, समाजसेवा करते, घरामध्ये बिलवा भरवलं म्हणजे ऐकतो नाही तर का माझ्या घरात भरवल का?
माझ्या घरात भरवल
मोठा सांगून राहिला तर मोठ्या पोरीचं लग्न केलं, जिलाबी संपली होती तर चाकूल्या पाकामध्ये बुडवून वाढ्या. हा गोळा आहेत गोळा आहेत मध्ये कोरणा धड लागत नव्हता, कडू दुधी आणलो का बे?
काय खाल्ला असत
आमच्या घरच्या कुत्र्याला आणून टाकलो.
कुत्र्याला टाकलास का कोणत्यात बसून खाल्लास तर सांगू राहिला शेती.
हा, तर तुझ्या सडल्या चाकूल्या खातो का बे?
हा
हा, जास्त बोलू नको ना, टाइम बॉम्ब लावून घर उडवीन भरव्या.
बापा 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 पान मार जसा ढोकसते आणि जेती तेती पडून राहते, मार खाजवते रबक रबक रबक.
अबे तर माझा शरीर हो, कोटी खाजवीन मी. खाजवायला माणूस राहतेस का माझे?
हो तुझ्याकडे राहतो का बे? माझे काम मला नाही सरत तर तुझ्याकडे राहतो.
हा मोठा सांगते तर चुप राह.
हा हा सांगते बेवडा.
हा तू तोंड सांभाळून बोल पांड्या.
का करशील बे?
का करशील नाही साला, तुझ्या कुत्र्याला नाही सुजवलं तर पायात राहा बे.
मी तुझा सुचवतो पाय कसा.
हा सांगून राहिला मला. बा शांत, हा शांत
का हो?
झाला का पाणी वरून?
नाही झाला जाऊन
का म्हणते हलवून देऊ का घागरा?
गोळी घालवायची ताकद आहे का रे बेवड्या?
माझ्या तब्येतीवर जाऊ नको शांत, या वयातही पसात्या होऊ शकते.
लागते का काय लाज तुला कसा बोलतेस ना? किडे पडू पडू मरशील ना.
तर बिना किडे लागल्या तर मेला कोण? जेवढे मोठे किडे तेवढा पुण्यवान माणूस.
लागतील चांगले मोठ्या यावाने किडे लागतील तुझ्या असा बोलतेस तर.
नाही तू म्हणतेस तर नक्कीच लागते.
शी कसं असतं बेश्रम.
शांते टीव्ही का ना घेतल्या ना, का म्हणते तर येऊ का चित्रहार बॉल?
हो घेत तू. एवढा सवक आहे तर आपल्या घरी जाऊन नाही घेत ना. मला सवक आहे तुम्ही आपल्या घरी घेतलो ना.
तर तुझी टीव्ही आहे तर आपली गायला घेऊन आम्ही.
मी का आणि येऊ दे तुला आपल्या घरी?
बाबा टीव्ही नाही पावते.
का आलं पाहू का? बिनसरगा माणूस.
का म्हणते तुझ्या नवरा का ना गावात जाते ना, का म्हणते तर भरून करी का माझ्या का?
हो जाणार आहे. येऊ दे माझ्या नवऱ्याला. आज तुझं नाव सांगतो ना, चांगला कुटानेच लावतो तुला. बहुत बोलतेस जरा.
तो तुझा नवरा रंगाची तुतारी फुकून दिलो तर दुसऱ्या गावामध्ये भेटल ना. का माझा नवरा माझा नवरा म्हणतेस? वाचला दिवाळीच्या दिवशी तुझा नवरा. त्या घनश्याम संगीच्या पोरांना राकेट सोडला ना तुझ्या नवऱ्याच्या धोतरा ते फुटला. पूर्ण का ना महत्वाची कागदपत्र जिरले म्हणते. ना पोराला शांत राकेट होतो सुत्री बाम राहते नकाश येऊन सातबारा काय.
काय कसं वाटतंय? लागते का काय लागतं ना भात झाले?
दोन दिवस का त्याला घमेलामध्ये पाणी घेऊन बसवून ठेवली ना. का करत आगच मोठी. दवाखान्यात गेला फोटोही काढू देत नव्हती, तरी पोराने काढून आणला. टार्चनं पाहिलं तरी काहीच नव्हतं.
लागते का काय लागतं ना मग? शी, कसं असतं निर्लज्ज.
मग जास्त तुझी बहीण नाही आली का पाहुणे?
येणार आहे.
हा येणार आहे. पुरा तर कांड करून गेले हो तुझी बहीण. आमच्या गावामध्ये भागवत सुरू होता. हरिभक्त परायण केवळ महाराज भगमारे मोठोल्यावाला मस्त भागवत सुरू होता. जी हिची बहीण आली, गवडण म्हणतो गवडण म्हणतो गवडण म्हणतो. मन बाबा म्हणाले लोक, कृष्णा माझ्याकडे पाहू नको रे, माझी घागर गेली फुटून. तू चुप ना जो बोवा बोया झाला. रात्री सरस्वतीला घेऊन बोवा गायब. मोठा काला मोठा कीर्तन पूर्ण वर्गणी वापस करावं लागेल. तेव्हापासून आमच्या गावामध्ये बोवा म्हणला का लोक जर.
लावते. अबा शांत मस्त गाणं तुझ्या धानाला तुडतुडा लागला ना.
हो लागला.
माझा पंप का आणा नाही तो दवाई मारा
का आला तुझा पंप नेऊ? तुझ्या पंपाला तर का जंग लागली ना?
कसं नाही लागेल तर कोणी यूज नाही करत.
का आले देखील तर तुझा पंप धडत असेल का नाही मोठा? आणि तसाही तू आपल्या पंपानं का दवाई मारला तर एखाद्या का तुझ्या नाही झाली तुले.
म्हणूनच कशी होईल तो पूर्ण तणनाशक नेऊन फवारला ना.
फवारला असतील आहेच तसाच. आणि तसाही माझ्या घरी चांगला पंप आहे, आपल्याच घरच्या पंपाने दवाई मारी.
देतो आमच्या घरी दवाई मारायला तुमचा पंप.
हम्म, तुला देतो का इतके दिवस?
शांत I love you.
तू निघ घराच्या बाहेर, नाही तुला चपलीने मारलं तर मी नावाची शांती हो. हा? निघ घरातल्या घरातून बोलतेस का? हा?
तेव्हा माझ्यासाठी का चप्पल खाणे नवीन गोष्ट आहे का? एकाही वर्षी चपला नाही गेली. शांत भेटू संध्याकाळी. आई हा बाई बाय हो झोपली का बे? किती वाजले घड्याळीचं विकून खाल्लं. झोप बेटा झोप. झोपशील तर तब्येत चांगली राहील आणि तुझी तब्येत चांगली राहील तर तू नाचशील आणि तू नाचशील तर घरी पैसे येतील आणि तू पैसे देशील तर मी दारू पेन. वा काका वा. हे तुझी पोरगी म्हणजे सोन्याचे अंडे देणारी कोंबडी आहे कोंबडी. या कोंबडीला कोणाची नजर लागू द्यायची नाही. नाही अजून तसा कोणी भटकला नाही म्हणा. कोणा मन्या भाषा, हा मन्या भाषा माझ्या घरामध्ये घुसत ना. माझ्या घरामध्ये घुसला ना मन्या भाषेला पाहिलं का माझी पोरगी बैबावरीच होते ना. एका दिवशी मन्या भाषेचा लचकवतो. हो बस आता जास्त झाली, मी झोपून जातो. चला बाय पांडुरंग पाहू. अबे बाई ए पारो, ए पारो ये ना.
बाबा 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 धावून ना मामा, मस्त गणगण गणगण फिरत आहेस ना.
पण भाषा कधी आलास तू?
आता झालो
भाषा आमच्या घरी त्याची कोणी आहे पाय बरा आहे त्याची नाही.
भैया,
शिंगावाला माणूस आहे,
कसा होता भैया झालास तू?
शिंगावाला
या जमान्यामध्ये कुठला सिंगावाला माणूस?
नाही.
हा बरोबर आहे ना. सकाळ सकाळ ढोकस देस तू हरगडणी आणि याच्याला उलार होते तुझी बाकी.
तू जास्त पेला
जास्त नाही केलास पण आहेस.
नाही? मी तोच म्हणतो, मी जास्त पेला नाही. आहो भाषा तू एक काम कर, तू माझ्या गालावर चापटी मारून पाय. मी झोपला होतो का चेता होतो तो पाहतो.
अगं काही बोलतेस का ग तू? तुझा वय कुठं, माझा वय कुठं, आणि मी तुझ्या घरावर मारले हे शोभल का?
नाही भाषा असं मारून पाय ना तू.
अगं काही म्हणतेस तू.
मारना बे भाषा.
बाबा.
एवढ्या जोरात मार म्हणलो काका, घेऊन दिलास.
किती जोरात
हो, काजू आले डोळ्यासमोर.
मी नाही नाही म्हणत होतो तरी तू मार मार म्हणस गेलो पेड जाऊ.
एवढ्या जोरात.
पाय मामा, तू माझा असा तसा मामा असतास ना याच्यापेक्षा ताकदीनं मारलो असतो, पण तू माझा विशेष मामा होस तर कसा मारीन?
हा हा, विशेष म्हणजे नाही.
मी का म्हणतो मामा, तुझी मुलगी माझी होणारी बायको, कसा मारीन?
हा,
नाही.
काहीच नाही समजला मला.
बापरे, एवढी हिंमत करून सांगलो तरी तुला नाही समजलं.
नाही.
अरे मी का म्हणलो, अजी तू अर्गी पो अजी मा अनारी हो ऐको बा, आणि अय तू अजमा अनारा हो कसला तर कसा मारीन म्हणलो नाही का?
हा हा, कोणाच्या बैलाचा कासरा देवाला
आता कासरा कोण आला का?
मला कासरा देवाला.
म्हणजे एवढी ताकद करून एवढी हिंमत करून बोललो तरी तुला नाही समजलं.
नाही नाही नाही.
मी का म्हणलो बाबा, तुझी पोरगी माझी होणारी बायको आणि तू माझा होणारा सासरा, तर मग मी तुला कसा मारीन म्हणलो?
हा हा सरा, माझी पोरगी कधी द्या बघा मी तुला.
आज नाही तर उद्या का देशीलच नाही
तुला नोकर माणसाला पोरगी देतो मी.
का? लवकर माणसाचे का लग्न होत नाही का?
होतील तुम्ही सेकंड हँड बायका बा, तेवढीच लायकी आहे तुमची.
म्हणजे तेवढी नाही का?
म्हणून साहेब माझ्या पोरीचे स्वप्न पाहते. अरे माझ्या पोरीचं लग्न अशा घरी करीन ज्याच्या घरी दहा वीस दारूच्या भट्ट्या राहील. माझं जावाई बाबू मला अशी दारू लावून ठेवल आणि सलाईमध्ये दारू पित राहील. अशा घरी देईन तुझ्या पोरगी देतो का का मी?
तू काय म्हण बाबा, पण बायको घरी तर फक्त मी पाहू
आजपासून माझ्या पोरीचं नाव आपल्या तोंडी येऊ देऊ नकोस तो.
येईल असं कसा नाही येईल? मी कोणाच्या बाबाला घाबरत नाही.
हो हो बाई, कार्य बरोबर याच्यात ठेवतो मी.
आणि हा नाही तर काही आण, मी तिच्यावर प्रेम करतो, तिचाही माझ्यावर प्रेम आहे.
हो हो
तू असं तिच्या भोवता असा खूप करशील ना तरी तू खूप पेटवून देईल आणि तुझ्या पोरी घेऊन मरील.
हो बाई, तू कार्य ना हो, काढला हो.
हा तुझ्या आता येईल.
हे बाई, बाबा मरते बे हे.
अरे हो ना यार,
मला काढते त्याचे का डोळे धुवून देऊन राहिले. चालली तशी एकतर पाहते त्याला. हा दुखते कुबड दुखते कुबड दुखते कुबड म्हणते. काय चालतं कोण हा माझा दुश्मन तुझ्या कोण होते? काचा फुश्या, कायच्या फुश्या? हा माझा दुश्मन लवकर तुझा कोण होते म्हणालो.
हा की नाही बाबूजी, हा माझा होणारा नवरा.
हो, ज्याला त्याला नवरावर गावर जावाई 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 करतो मी. मला काळजी हे म्हणा भाषा, तू माझ्या घरी येऊ नकोस. तू माझ्या घरी आलास तर माझी पोरगी बाई बावरी होते.
त्या बाई बरोबर काय हो, त्या तिच्यावर माझा प्रेम आहे आणि लग्न करीत हिच्या सोबतच मी नाही जाऊ.
तू चाल चाल माझ्या घरातून. पाय माझी काडी आण बरं.
अरे काय नाही काय, हिला नवरी करूनच येईल मी.
हो चाल जाओ.
अरे हो, तुला घाबरत होता ना, आता नाही घाबरू मी.
चालते. हो
तू घाबर.
मामा, तो पाय आग्या बेलता
हा.
काय केलंस तू? माझ्या बाबाजीला काय झालं? बाबाजी, काय झालं बाबाजी? म्हण्या.
गेला नाही, गेला नाही. तू फक्त याला आतमध्ये नेण्यासाठी मला मदत कर.
अरे बापरे, अरे बापरे, माझ्या बाबाजीला काय झालं असेल म्हण्या?
बाप रे, एवढे बेवडे बघितले पण तुझ्या बापासारखा तंदुरुस्त बेवडा नाही बघितला. ओ पटे नाही तो माणूस.
अरे पण तो आग्या बेताल म्हणजे काय आहे? त्याचं नाव ऐकल्याबरोबर माझ्या बाबाला चक्कर का आली?
साधी गोष्ट आहे. अगं तो आपला दिनू काका आहे ना, तो सांगत होता, तो दिनू काका, त्याचे मित्र आणि हा तुझा बाप लहानपणी त्या तळ्याच्या पाणीवरती आग्या बेंताचा खेळ खेळायचे म्हणे.